शांघाय सहकार्य संघटनेचा संयुक्त जाहीरनामा जारी. पहलगाम हल्ल्याविरोधात घोषित केली कडक भूमिका, व्यक्त केला हल्ल्याचा निषेध. शांघाय सहकार्य संघटनेचा सक्रिय सदस्य या नात्यानं भारताची नेहमीच सकारात्मक भूमिका, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं शिखर परिषदेच्या पूर्ण सत्रात प्रतिपादन. दहशतवादासंदर्भात कोणताही दुटप्पीपणा सहन केला जाणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तियानजिन इथल्या शांघाय शिखर परिषदेत दिला इशारा. तियानजिन इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतल्या जागतिक नेत्यांच्या भेटी, अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा. भारत आणि रशिया दरम्यान द्विपक्षीय बैठकीत आज पंतप्रधान मोदी आणि राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्यात सामुदायिक महत्त्वाच्या मुद्द्यांवर होणार चर्चा. जरांगे यांच्या मागण्यांकडे सरकार सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संविधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं महत्त्वाचं, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. राज्यभर घरोघरी ज्येष्ठा कनिष्ठा गौरीचं उत्साहात आगमन, आज माहेरवाशिणीचं होणार थाटात पूजन. आणि आशिया चषक पुरुष हॉकी स्पर्धेत जपानला नमवून भारताचा सुपर फोरमध्ये प्रवेश. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. शांघाय सहकार्य संघटनेचा सक्रिय सदस्य या नात्यानं भारतानं नेहमीच सकारात्मक भूमिकेचा अंगीकार केला आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. चीनमधल्या तियानजिन इथं होत असलेल्या एस सी ओ अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या पंचवीसाव्या शिखर परिषदेच्या पूर्ण सत्रात आज त्यांचं भाषण झालं. आव्हानांचं रूपांतर संधींमध्ये करण्यावर भारताचा भर असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. एस सी ओ म्हणजे सुरक्षा, संपर्क आणि संधी असा अर्थ आपल्याला अभिप्रेत असल्याचं ते म्हणाले.
एस सी ओ को लेकर भारत की सोच और नीति तीन मुख्य स्तंभों पर आधारित है. S C O, S security, C connectivity, O opportunity.
जागतिक समीकरणांमधील भारताची निर्णायक भूमिका विशद करून त्यांनी दहशतवादाचा मुद्दा प्रभावीपणे मांडला. दहशतवाद, नक्षलवाद ही मानवतेसमोरची मोठी आव्हानं असून त्यांच्या विरोधात एकजुटीनं उभं राहण्यावर भारताचा भर असल्याचं ते म्हणाले. पहलगाम हल्ल्याप्रसंगी भारतानं दहशतवादाचं अत्यंत घृणास्पद असं रूप पाहिलं असं त्यांनी सांगितलं. या हल्ल्याच्या वेळी जे देश भारताच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले त्यांचे आभार त्यांनी मानले. दहशतवादासंदर्भात कोणताही दुटप्पीपणा सहन केला जाणार नाही असा इशारा त्यांनी दिला.
घिनौना रूप देखा. इस दुख की घड़ी में जो मित्र देश हमारे साथ खड़े रहे, मैं उनका आभार व्यक्त करता हूं. यह हमला केवल भारत की अंतरात्मा पर ही आघात नहीं था, यह मानवता में विश्वास रखने वाले हर देश, हर व्यक्ति को खुली चुनौती थी. ऐसे में प्रश्न उठना स्वाभाविक है, क्या कुछ देशों द्वारा आतंकवाद का खुलेआम समर्थन हमें स्वीकार्य हो सकता है? एक्सेलेंसी, हमें स्पष्ट रूप से और एक स्वर में कहना होगा कि आतंकवाद पर कोई भी डबल स्टैंडर्ड स्वीकार्य नहीं होंगे.
शांघाय शिखर परिषदेचं कामकाज अधिक प्रभावीपणे होण्यासाठी काही सुधारणांची गरज त्यांनी व्यक्त केली. जगभरातल्या नागरिकांचं जीवन सुसह्य होण्याच्या दृष्टीनं परिषद काम करू शकेल असं ते म्हणाले.
हमारे पीपल टू पीपल टाइम को दृढ़ता देने के लिए मैं आज एक और सुझाव रखना चाहूंगा. एस सी ओ के अंतर्गत एक सिविलाइजेशन डायलॉग फोरम बनाया जाए. इससे हम अपनी प्राचीन सभ्यताओं,
या बैठकीत त्यांनी सभ्यतांमधील संवाद आणि
परंपराओं को वैश्विक मंच पर साझा कर सकते हैं. एक्सेलेंसी, आज भारत रिफॉर्म, परफॉर्म, ट्रांसफॉर्म के मूल मंत्र पर आगे बढ़ रहा है. कोविड हो या वैश्विक आर्थिक अस्थिरता, हमने हर चुनौती को अवसर में बदलने का प्रयास किया है. हम लगातार वाइड रेंजिंग रिफॉर्म्स पर काम कर रहे हैं. इससे देश में विकास के साथ साथ अंतर्राष्ट्रीय सहयोग के लिए भी नए अवसर खुल रहे हैं. मैं आप सभी को भारत की विकास यात्रा से जुड़ने के लिए आमंत्रित करता है।
या बैठकीत त्यांनी सभ्यतांमधील संवाद आणि सांस्कृतिक भागीदारीचा प्रस्ताव सादर केला. सार्वभौमत्वाचा आदर करण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली. बैठकीच्या पूर्ण सत्रानंतर संयुक्त जाहीरनामा घोषित केला जाईल. शांघाय सहकार्य शिखर परिषदेचा संयुक्त जाहीरनामा आज जारी करण्यात आला. सर्व सदस्य राष्ट्रांनी पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला असून या हल्ल्यातल्या मृतांप्रती सहानुभूती व्यक्त केली आहे. अशा हल्ल्यांमधील गुन्हेगार आणि प्रायोजकांना योग्य न्याय देण्याची गरज यात व्यक्त करण्यात आली आहे. दहशतवाद, फुटीरतावाद यांच्याविरुद्धच्या लढाईत सर्व सदस्य राष्ट्रांची वचनबद्धता दृढ असल्याचं यात म्हटलं आहे. भाडोत्री हेतूंसाठी अतिरेकी गटांचा वापर आपल्याला नामंजूर असल्याचं यात नमूद केलं आहे. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत दुहेरी निकष स्वीकारले जाणार नाहीत असाही इशारा यात देण्यात आला आहे. भारताच्या एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य या संकल्पनेचं प्रतिबिंब जाहीरनाम्यात उमटलं आहे. नवी दिल्लीत एप्रिलमध्ये झालेल्या पाचव्या एस सी ओ स्टार्टअप्स फोरममधील निर्णयाचं या जाहीरनाम्यात स्वागत करण्यात आलं आहे. सांस्कृतिक आणि मानवतावादी आदानप्रदान मजबूत करण्यात I C W A म्हणजेच इंडियन काउन्सिल फॉर वर्ल्ड अफेअर्सच्या एस सी ओ अभ्यास केंद्राच्या योगदानाची देखील यात दखल घेण्यात आली आहे. चीनमध्ये तियानजिन इथं काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग या नेत्यांमध्ये महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक झाली. परस्पर विश्वास, आदर आणि संवेदनशीलतेच्या आधारावर भारत आणि चीनमधील संबंध पुढे नेण्यासाठी उभय देश वचनबद्ध आहेत अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या बैठकीत दिली. सीमा व्यवस्थापनाबाबत भारत आणि चीनच्या विशेष प्रतिनिधींमध्ये सहमती झाली आहे. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. तसंच दोन्ही देशातील थेट विमान सेवा देखील पुन्हा सुरू करण्यात येत आहे असं पंतप्रधानांनी नमूद केलं. दोन्ही देशांमधील अब्जावधी लोकांचं हित उभय देशांच्या सहकार्याशी जोडलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण मानवतेच्या कल्याणाचा मार्गही प्रशस्त होईल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. गेल्या वर्षी कझानमध्ये शी जिनपिंग यांच्यासोबत अत्यंत फलदायी चर्चा झाली, त्यामुळे उभय देशातील संबंधांना सकारात्मक दिशा मिळाली. या चर्चेमुळे सीमेवर शांतता आणि स्थैर्याचं वातावरण निर्माण झालं असं पंतप्रधान मोदी यांनी या बैठकीत प्रारंभिक निवेदन देताना सांगितलं.
सीमा पर डिसएंगेजमेंट के बाद शांति और स्थिरता का माहौल बना हुआ है। हमारे स्पेशल रिप्रेजेंटेटिव्स के बीच बॉर्डर मैनेजमेंट के संबंध में सहमति बनी।
कैलास मानसरोवर यात्रा फिर से शुरू की. दोनों देशों के बीच डायरेक्ट फ्लाइट भी फिर से शुरू की जा रही है. हमारे सहयोग से दोनों देशों के दो पॉइंट आठ बिलियन लोगों के हित जुड़े हुए हैं. इससे पूरी मानवता के कल्याण का मार्ग भी प्रशस्त होगा. परस्पर विश्वास, सम्मान और संवेदनशीलता के आधार पर हम अपने संबंधों को आगे बढ़ाने के लिए प्रतिबद्ध हैं.
चीनमध्ये झालेल्या जोरदार स्वागताबद्दल पंतप्रधानांनी यावेळी आभार मानले. तसंच शांघाय सहकार्य संघटनेच्या चीनच्या यशस्वी अध्यक्षपदाबद्दल पंतप्रधानांनी अभिनंदन केलं. आंतरराष्ट्रीय परिदृश्यामध्ये भारत आणि चीन या दोन्ही देशांची भूमिका महत्त्वाची आहे, असं चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी यावेळी सांगितलं. गेल्या वर्षी पंतप्रधान मोदींसोबत कझानमध्ये यशस्वी बैठक झाली होती आणि चीन भारत संबंध पुन्हा आणि नव्यानं सुरू झाले होते. त्यानंतर दोन्ही बाजूंनी आपण मान्य केलेल्या महत्त्वाच्या सहमतीची अंमलबजावणी केली आहे आणि द्विपक्षीय देवाणघेवाण आणि सहकार्यात नवीन प्रगती झाली आहे, असं जिनपिंग यांनी सांगितलं. तियानजिनमध्ये नरेंद्र मोदी यांना पुन्हा भेटणं माझ्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, अशी भावना जिनपिंग यांनी यावेळी व्यक्त केली. आज जग शतकातून एकदा होणाऱ्या परिवर्तनांनी वेढलेलं आहे. आंतरराष्ट्रीय परिस्थिती प्रवाही आणि गोंधळलेली आहे. यावर्षी चीन भारत राजनैतिक संबंधांचा पंचाहत्तरावा वर्धापन दिन आहे. दोन्ही बाजूंनी धोरणात्मक उंची गाठून आणि दीर्घकालीन दृष्टिकोनातून आपले संबंध हाताळण्याची आवश्यकता जिनपिंग यांनी यावेळी अधोरेखित केली. बहुपक्षीयता टिकवून ठेवण्याची, बहुध्रुवीय जग आणि आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये अधिक लोकशाही आणण्यासाठी एकत्र काम करण्याची, तसंच आशिया आणि जगभरातील शांतता आणि समृद्धीसाठी आपलं खरं योगदान देण्याची आपली ऐतिहासिक जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे, असं ते म्हणाले. चीन आणि भारत देश हे पूर्वेकडील दोन प्राचीन देश, प्राचीन संस्कृती आहेत. आपण जगातील दोन सर्वाधिक लोकसंख्या असलेले देश आहोत आणि ग्लोबल साऊथचे महत्त्वाचे सदस्य देखील आहोत, असं जिनपिंग यांनी सांगितलं. दोन्ही देशातील लोकांचं कल्याण, विकसनशील देशांची एकता आणि संबंध जोमाने वाढवण्याची आणि मानवी समाजाच्या प्रगतीला चालना देण्याची ऐतिहासिक जबाबदारी उभय देशांवर आहे, असं ते म्हणाले. चांगले शेजारी आणि मैत्रीपूर्ण संबंध असलेले मित्र असणं, एकमेकांच्या यशाला चालना देणारे भागीदार असणं आणि ड्रॅगन आणि हत्ती एकत्र येणं हा दोन्ही देशांसाठी योग्य पर्याय आहे, असं जिनपिंग यांनी यावेळी सांगितलं.
भारत आणि रशिया यांच्या दरम्यान आज तियानजिनमध्ये द्विपक्षीय बैठक होणार असून यावेळी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाच्या अशा मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. व्यापार संतुलन, ऊर्जा, संरक्षण इत्यादी क्षेत्रांमध्ये सहकार्य दृढ करण्यावर यावेळी चर्चा होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यातल्या भेटीबाबत परराष्ट्र व्यवहार सचिव विक्रम मिस्री यांनी माहिती दिली. कझानपासून उचलण्यात आलेल्या पावलं आणि प्रगतीबाबत दोन्ही नेत्यांनी समाधान व्यक्त केलं. दोन्ही नेत्यांमध्ये सीमापार दहशतवादाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याचीही माहिती त्यांनी दिली. दोन्ही नेत्यांनी क्षेत्रीय, जागतिक तसंच आंतरराष्ट्रीय आर्थिक स्थितीवरही चर्चा केली. यावेळी पंतप्रधान मोदी यांनी भारतात होणाऱ्या आगामी ब्रिक्स शिखर परिषदेसाठी जिनपिंग यांना आमंत्रण दिलं. शांघाय शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तियानजिन इथं मालदीव, ताजिकिस्तान, कझाकिस्तान, बेलारूस या देशांचे राष्ट्राध्यक्ष तसंच इजिप्त आणि नेपाळचे पंतप्रधान यांच्या भेटी घेतल्या. या नेत्यांना भेटून आपल्याला आनंद झाल्याचं मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. भारत आणि कझाकिस्तान ऊर्जा, सुरक्षा, आरोग्यसेवा आणि औषध निर्माण अशा महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये एकत्र काम करतायत. तर भारत आणि ताजिकिस्तानमधल्या वाढत्या व्यापार आणि सांस्कृतिक संबंधांवर यावेळी चर्चा झाली. मालदीवसोबत भारताचं विकास सहकार्य हे दोन्ही देशांच्या नागरिकांसाठी अतिशय लाभदायक आहे असं पंतप्रधान म्हणाले. नेपाळबरोबरचे भारताचे संबंध अतिशय खास आणि सखोल असल्याचं मोदी यांनी नमूद केलं. मराठा आरक्षणासाठी मराठा मोर्चाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मुंबई आझाद मैदानात सुरूच असून सरकार मागण्या मान्य करत नसल्यानं आजपासून कडक उपोषण करणार असल्याचं जरांगे पाटील यांनी काल माध्यमांशी बोलताना सांगितलं. न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल स्वीकारून मराठा समाजाला तातडीनं आरक्षण देण्याची तसंच या संदर्भात विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी जरांगे यांनी केली आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे सरसकट हा शब्द वापरण्यास अडचण येत असेल तर तो शब्द वापरण्याची गरज नाही. मराठा कुणबी ही उपजात आहे असा जी आर काढून मराठा समाजाला आरक्षण द्यावं असं ते म्हणाले. अठ्ठावन्न लाख नोंदींच्या आधारे जी आर काढणं शक्य असल्याचं ते म्हणाले. एकोणीसशे सदुसष्ट, दोन हजार एक, दोन हजार तसंच दोन हजार बारा सालच्या कायद्यामुळे ओबीसी आरक्षण मजबूत झालं. दोन हजार बारा सालच्या कायद्यानुसार मराठा कुणबी पोटजात उपजात म्हणून ओबीसी आरक्षणात घ्या अशी मागणी त्यांनी केली. ज्याला आरक्षण घ्यायचं आहे तो आरक्षण घेईल, ज्याला घ्यायचं नाही तो घेणार नाही असं सांगत ओबीसी आरक्षणात जाण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकत नाही असा दावा त्यांनी केला. सरकार आरक्षण देण्यात वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप करत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली.
मुंबईच्या सीमा रोखल्या तर आर्थिक नुकसान होऊ शकतं असं सांगत मुंबईच्या आर्थिक नाकेबंदीचा इशाराही त्यांनी दिला. आंदोलनकर्त्यांना शांतपणे आंदोलन करण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काल जरांगे यांची आझाद मैदानावर भेट घेतली. मराठा समाज आरक्षण प्रकरणी सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलवावी, विधानसभेचं अधिवेशन बोलवावं अशी मागणी सुळे यांनी केली आहे. शिवसेना नेते अंबादास दानवे, कैलास पाटील, आमदार अबू आझमी अशा इतर नेत्यांनीही त्यांची भेट घेतली. राज्य सरकार मनोज जरांगे यांच्या मागण्यांकडे सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संविधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं आवश्यक असल्याची स्पष्टोक्ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. सरसकट सर्वांना प्रमाणपत्र द्या हे कुठल्याच कायद्यात बसत नाही. या संदर्भात उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयानं आधीच निर्णय दिला आहे. त्याच्या विरोधात जाऊन आपण कुठला निर्णय घेतला तर तो टिकू शकत नाही आणि मग समाजात फसवणूक झाल्याची भावना निर्माण होईल. या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत असं फडणवीस म्हणाले. फसवणुकीची भूमिका राज्य सरकार घेणार नाही, त्यामुळे या प्रश्नी सकारात्मक मार्ग तर काढायचा आहे, पण तो कायदेशीर देखील काढायचा आहे. यासाठी उपसमितीमध्ये चर्चा सुरू आहे. कायदेशीर सल्लागारांसोबतही चर्चा सुरू आहे. न्यायालयाच्या निर्णयांची पडताळणी सुरू आहे. प्रत्येक गोष्टीसाठी प्रक्रिया असते असं मुख्यमंत्री म्हणाले. संविधाच्या संविधानाच्या विरोधात जाऊन कुठलंच सरकार निर्णय घेऊ शकत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. आज दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा काही जणांचा प्रयत्न आहे असं ते म्हणाले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्याबाबतची भूमिका महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट करावी असं मंत्री उदय सामंत यांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला कशाप्रकारे आरक्षण द्यायचं याचं उत्तर विरोधकांकडे नाही असं सामंत म्हणाले. मराठा आरक्षणासाठी महाविकास आघाडी सरकारनं काय केलं असा सवालही त्यांनी केला. मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजावर अन्याय होता कामा नये, त्यांचं आरक्षण कमी होता कामा नये ही आमची भूमिका आहे असं सामंत यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करण्याकरता मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असल्याची शंका गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी व्यक्त केली आहे. ते काल नागपूर इथं विदर्भातील भाजपाच्या ओबीसी आमदारांच्या पत्रपरिषदेत बोलत होते. ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं ही मनोज जरांगे यांची भूमिका आडमुठी असून त्यांच्या आंदोलनामुळे सर्वसामान्य मुंबईकरांचं जीवन विस्कळीत झालं आहे. त्यामुळे जरांगे यांनी आंदोलन मागे घ्यावं अशी विनंती गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी केली आहे.
भाद्रपद महिन्यातल्या अनुराधा नक्षत्रावर काल घरोघरी ज्येष्ठा गौरींचं आगमन झालं असून सालंकृत गौरी विराजमान झाल्या आहेत. आज ज्येष्ठ नक्षत्रावर माहेरवाशिणी गौरीचं पूजन होणार आहे. गौरी ही गणपती देवतेची आई पार्वती. राज्यात ठिकठिकाणी गौरी पूजनाच्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण पद्धती आहेत. माहेरी आलेल्या गौरीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो. अनेक ठिकाणी सोळा प्रकारच्या भाज्या, सोळाच्या कोशिंबिरी, सोळा प्रकारची पक्वान्न करून माहेरवाशिणीचे लाड पुरवले जातात. राज्यात विविध प्रांतात गौरीपूजनाची वेगवेगळी प्रथा आहे. प्रथा परंपरा भिन्न असली तरी भक्तिभाव एकच आहे. परंपरेनुसार काही ठिकाणी खड्यांच्या तर काही ठिकाणी धान्यांच्या राशीवरच्या मुखवट्याची तर काही ठिकाणी तेरड्याची रोपं मुळासकट आणून त्यांची पूजा केली जाते. कोकणात गौराईची एक खास परंपरा असून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात महालक्ष्मी पाहायला मिळतात.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर देव तारक संजीवनी जय देव जय देव.
पाच दिवसांच्या गणरायांना काल निरोप दिला गेला. प्रशासनानं ठिकठिकाणी चोख व्यवस्था केली होती. राजभवनातल्या गणरा गणरायाच्या मूर्तीचंही विसर्जन करण्यात आलं. गणेश विसर्जनासाठी मुंबईत जुहू इथं महापालिकेनं कृत्रिम तलाव तयार केला होता. पोलिसांसोबत स्वयंसेवक आणि जीवरक्षकही तैनात करण्यात आले होते. सांगलीच्या श्री गणेश पंचायन संस्थानाच्या गणेश विसर्जन शाही मिरवणुकीसाठी ठिकठिकाणाहून भाविक आले होते. या मिरवणुकीत घोडे, पारंपरिक वेशभूषा धारण केलेले मावळे, लेझिम, हलगी, टाळकरी आणि झांज पथक यांचा समावेश होता.
लातूरमध्ये काही गणेशोत्सव मंडळांतर्फे वृक्ष संवर्धनाचा संदेश दिला जातो आहे. इथलं वसुंधरा गणेश मंडळ उत्सवाला भेट देणाऱ्या प्रत्येक भाविकाला रोप भेट देत असून वृक्ष लागवडीचा संदेश देत आहे. तर लातूर वृक्ष या दुसऱ्या एका मंडळाच्या वतीनं पिंपळाच्या झाडामध्ये गणेशाचं रूप साकारण्यात आलं आहे. लातूरजवळच्या माझं घर या संस्थेत राहणाऱ्या मुला मुलींनी झाडांच्या पानांपासून गणपतीचं रूप साकारत पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला आहे. या संस्थेत अनाथ मुलामुलींचा सांभाळ केला जातो. अमेरिकेला जाणाऱ्या शंभर डॉलर्सपर्यंतच्या सर्व प्रकाराच्या टपालासाठीची नोंदणी केंद्र सरकारनं पूर्णपणे स्थगित केली आहे. निश्चित निमा नियामक यंत्रणेचा अभाव आणि अमेरिकेला जाणाऱ्या टपालासाठीच्या वाहतुकीसाठी सध्याच्या वाहकांची अक्षमता या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला असल्याचं टपाल विभागानं म्हटलं आहे. परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात असून लवकरात लवकर पूर्ववत सेवा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अखत्यारीतील राष्ट्रीय ई प्रशासन विभागानं डिजिटल इंडिया अभियानात महत्त्वपूर्ण टप्पा साध्य केला आहे. विभागानं जवळपास दोन हजार ई सरकारी सेवांचं डिजिलॉकर आणि ई जिल्हा मंचांशी देशव्यापी एकात्मीकरण केलं आहे. यामुळे सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील नागरिक कुठूनही आणि कुठल्याही वेळी नागरिक केंद्रित सेवा, देयक भरणा, कल्याणकारी योजना, प्रमाणपत्र मिळवू शकतात. यामुळे सेवा वितरणातली पारदर्शकता सुनिश्चित होत आहे. यात महाराष्ट्र हे देशातलं अग्रणी राज्य ठरलं असून महाराष्ट्राच्या दोनशे चौपन्न सेवा याद्वारे नागरिकांना उपलब्ध आहेत. राज्यभरातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
बिहारमध्ये राजगीर इथं सुरू असलेल्या आशिया कप पुरुष हॉकी स्पर्धेत भारतानं जपानवर तीन दोन असा विजय मिळवून सुपर फोरमध्ये प्रवेश केला. भारताच्या हरमनप्रीत सिंग यानं दोन गोल तर मनप्रीत सिंगनं एक गोल केला. जपानकडून दोन्ही गोल कोसेई कावाबेनं केले. या विजयासह भारताने अ गटात गुणतालिकेत अव्वल स्थान पटकावलं आहे. भारताचा अ गटातील शेवटचा सामना आज कझाकस्तान विरुद्ध होणार आहे.
मेघालयातील उमरोई इथं भारत थायलंड संयुक्त लष्करी सराव अर्थात मैत्री आजपासून सुरू झाला असून तो चौदा सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. या सरावाचा उद्देश संयुक्त राष्ट्रांच्या अधिपत्याखाली अर्धशहरी भागात दहशतवाद विरोधी कारवाई अधिक प्रभावी करणं हा आहे. भारत आणि थायलंड यांच्यातील संरक्षण संबंध अधिक दृढ करण्यासाठी या सरावाला महत्त्व आहे. पाच वर्षांच्या खंडानंतर प्रथमच हा सराव भारतात होत असून यामुळे दोन्ही देशातल्या लष्करी सहकार्याला नवी गती मिळणार आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब आणि जम्मू काश्मीरसाठी अतिवृष्टी, पूर, ढगफुटी आणि भूस्खलन यामुळे झालेल्या नुकसानाचं मूल्यांकन करण्यासाठी आंतरमंत्रालयीन केंद्रीय पथकं स्थापन केली आहेत. ही पथकं पुढच्या आठवड्याच्या सुरुवातीस घटनास्थळावर जाऊन परिस्थितीचा आणि मदत कार्याचा आढावा घेतील. नैसर्गिक आपत्तींमुळे बाधित राज्यातल्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याची ग्वाही केंद्र सरकारनं दिली आहे. अफगाणिस्तानच्या कुनार प्रांतात रात्री पावणेबाराच्या सुमारास शक्तिशाली भूकंप झाला. सहा पूर्णांक तीन दशांश रिक्टर तीव्रतेच्या या भूकंपाचं केंद्र दहा किलोमीटर खोलवर होतं. नांगरहर लागमन प्रांतातही या भूकंपामुळे मोठी हानी झाल्याचं वृत्त आहे. या दुर्घटनेत नऊ जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी झाली आहे. भूकंपाचं स्वरूप लक्षात घेता अनेक जणांचा बळी गेला असल्याची भीती व्यक्त होत आहे. दिल्लीसह उत्तर भारतातही या भूकंपाचे धक्के जाणवले. येत्या दोन दिवसात राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. पुणे, कोल्हापूर आणि साताऱ्याच्या घाट परिसरात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो. विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आलंय एक विश्वासार्ह व्यासपीठ पी बी शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथे उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि शंभर टक्के मोफत आशय. कोणतंही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल पन्नास प्रकारातला आशय आणि तेरा भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या पी बी शब्दाचा आधार. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
शांघाय सहकार्य संघटनेचा संयुक्त जाहीरनामा जारी. पहलगाम हल्ल्याविरोधात घोषित केली कडक भूमिका, व्यक्त केला हल्ल्याचा निषेध. शांघाय सहकार्य संघटनेचा सक्रिय सदस्य या नात्यानं भारतानं नेहमीच सकारात्मक भूमिका बजावली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं शिखर परिषदेच्या पूर्ण सत्रात प्रतिपादन. दहशतवादासंदर्भात कोणताही दुटप्पीपणा सहन केला जाणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तियानजिन इथल्या शांघाय शिखर परिषदेत दिला इशारा. तियानजिन इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतल्या जागतिक नेत्यांच्या भेटी, अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा. भारत आणि रशिया दरम्यान द्विपक्षीय बैठकीत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्यात सामायिक महत्त्वाच्या मुद्द्यांवर होणार चर्चा. जरांगे यांच्या मागण्यांकडे सरकार सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संविधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं महत्त्वाचं, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. राज्यभर घरोघरी ज्येष्ठा कनिष्ठा गौरीचं उत्साहात आगमन, आज माहेरवाशिणीचं होणार थाटात पूजन. आणि आशिया चषक पुरुष हॉकी स्पर्धेत जपानला नमवून भारताचा सुपर फोरमध्ये प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
अनवट.